नमस्कार मित्रांनो, मी konkanvasi गाव नाधवडे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गेल्या वर्षी सहा जुलैला रविवारीची लावणी आम्ही केली होती आणि याही वर्षी सेम त्याच दिवशी त्याची लावणीला आज दिवस आला, कारण ट्रॅक्टर आमचं बंद पडलं होतं, रत्नागिरीला गेलो होतो रिपेरिंगला. तो व्हिडिओ केला आहे मी, पण व्हिडिओ सगळे वेटिंगवर आहेत. जसे या ठिकाणी जसं जसं या ठिकाणी वेळ मिळेल तसे मध्ये मध्ये ते टाकत जाईन पुढे. आता ते दोन तीन व्हिडिओ असल्यामुळे दोन तीन व्हिडिओ वेटिंगवर आहेत, ते जसे जसे अपलोड होतील तसे येतील, ते तारीखवरती त्यांना टाकलेले आहेत तसे येतील. हा व्हिडिओ उद्या अपलोड होईल. तर चला तर मग आपण बॅक कॅमेऱ्याने बघूया चिखल कसे करतात. तिकडचे सर्व चिखल ते बघा, हे एक एकदा धरून झालेत. आता चिखल करायला सुरुवात करतोय, अंधारना पलीकडे घेतोय. आता चिखलीला सुरुवात, बघूया कशी या ठिकाणी चिखल होते ती. आता हे दुसऱ्यांदा धरतोय, अजून एकदा धरला की चिखल पूर्ण होईल. फाळ पण नवीन आणले, जे पट्टी नवीन आणले आज, कारण चिखलीच्या वेळेला नवीन फाळ लावतो आम्ही दरवर्षी. त्याप्रमाणे याही वर्षी आपले चिखलीला नवीन फाळ लावतो, म्हणजे जास्त त्रास होत नाही. तुम्ही या ठिकाणी काय करता तेही सांगा, कारण आमच्याकडे जी शेती आहे ती सर्व अशा प्रकारची आहे की तिथे ट्रॅक्टर जास्त करून रुपतं, मग नवीन फाळ लावले तर रुपत नाही आणि शेती करायला पण बरं पडतं. आता हेच फाळ नंतर उकळीला चांगले लागतात. आता जर तुम्ही डायरेक्ट नवीन फाळ जर उकळ करायला लावला तर उकळ पण चांगली होत नाही, त्यामुळे आपण आम्ही नवीन फाळ लावतो. तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही तेच फाळ पूर्ण कंटिन्यू एका वर्षापुरते पुरतात का दरवर्षी तुम्हाला बदलायला लागतात, कारण आम्हाला तर दरवर्षी बदलायला लागतात हे फाळ, दरवर्षी नवीन घ्यायला लागतात. नाही घेतले तर मग पूर्ण त्याची जी ग्रीप असते ती निघून जाते. इकडे बाण काढण्याचं काम चालू आहे, बाण लावण्याचं. आणि इकडे इरलं दिसतं बघा, तुमच्याकडे त्याला काय म्हणतात माहीत नाही मला, तर ते पाऊस आल्यानंतर डोक्यावरती घेतात, त्याला आमच्याकडे इरलं म्हणतात. त्याला काय म्हणतात तेही सांगा. ह्या <laughs> जाडे सर्व काढून पुरं झालेलो हा, पुरं एवढंच ना गो, सर्व पूर्ण काढून झाले हो दिलेलो हा. आज लावणी पुरी करूचो जो विचारा गेल्या वर्षी सारखा, होय ना वहिनी? सर्व किती काढला नाही मग काल दुपारपासून एवढं कोपरो पुरं काढून पूर्ण केला नाही.
हे तुम्हाला इरलं दाखवतो, हे बघा, याला आमच्याकडे इरलं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्कीच कमेंट करून सांगा. हां
पाठवतोच हो.
पाठवतोय सगळ्यांका बघून देत, कोकणातले माणसं आहेत खंय, आणखी खंय खंय मुंबईपासून माणसं आहेत, त्यांका बघू नको.
का जाणार होता?
मग या जाणार
भाता कापताना पण काढलंस ना?
भाता कापताना पण तो पाठवलंय, तुका कोणी दाखवला नसत.
अ? नाही का कोण दाखवलं बाबू.
लावणीचं पण सुधराचं नाही काढला आणि ते पण पाठवलं नाही.
किती लावलास? तीन मागं लावलास,
हो, ती एकच.
एकच लावलास ह्यो आजचो? हे कोण लावला मग?
आम्ही लावला.
हां हां हां
आता काय लोड नाही होत ना.
आता दुसरं आणला.
लोप पावत चाललेला आता ह्या जोत. आम्हीच वाडीत सुरुवात केला, पहिल्यांदा आम्ही ट्रॅक्टर आणला,
तुमचा कोण देत नाही.
पण खरोखरच ट्रॅक्टर आम्ही पहिल्यांदा आणलं वाडीत आणि सुरुवात झाली. <laughs> आता हे म्हणजे ट्रॅक्टर आणल्यामुळे बैलांकडे कोण बघत नाही, बैल बैल राखूक लागतात, बैलांची जोपासना वर्षभर करूची लागता, म्हणून आपला आमका काय वेळ मिळत नाही, म्हणून आम्ही ट्रॅक्टर आणला. आणि आता बैलांकडे कोण बघता, जुन्या सगळा गेला आता. या तुमच्याकडे अजून जोतान शेती करतात की नाही तर आपण कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचणे पोचेल अशा प्रकारे मदत करा आम्हाला. हे मधुशेठ देवलकर गाणी लावून बसलं, ऐकतात भजन, काम करता करता भजनाचा आस्वाद घेतात. नाही फोन दिला, फोन दिला <laughs> मी म्हटलं भजन ऐकतात. पाऊस लागत होता त्यामुळे मी आलो बसायला आलो होतो इकडे, रेनकोट घालायला नको म्हणून. झाले तर चार कपडे लावून झाले, अजून आता पाचच आहेत बाकी. परत एकदा पाऊस पाऊस आलेला आहे पुन्हा, त्यामुळे सगळे रेनकोट आणि इरला घेतला नाही आहे. अजून हे तीन कोपरे बाकी आहेत आणि मागे दोन आहेत. ही सगळी लावणी झालेली आहे. आता फक्त इकडचा एक कोपरा राहिला आहे, दाडसा भांगा. त्याला आमच्याकडे दाडसा भांगा म्हणतात. म्हणजे ज्या कोपऱ्यामध्ये आपण पेरणी करतो, पेरे करतो किंवा भात पेरतो त्या कोपरा आहे हा. तो झाला की तिकडे दोन राहिलेत, मग झालं.
नवीन एक शिकाऊ ड्रायव्हर आहे, गुटा चांगला मारतो पण ट्रॅक्टर जमते जमते का बघतोय. चांगलं झालं होतंय. रविवारी रविराज उर्फ रविवारी रविवारी पण शिकतोय ट्रॅक्टर. वळव वळव, डबल मारू नको म्हणून सांग, डबल मारू नको म्हणून सांग, एका जागेवर तरी जाऊन सांग. रविवारी पण चालवायला शिकतोय आता, म्हणजे चालवतोय चांगलं, फक्त चिखलीच्या वेळेला चालवायला जमतं, कोणाला पण जमू शकतं, फक्त थोडंसं स्किल वापरायला लागतं. येणार त्याला. उकळ करायला थोडी कठीण असते. पहिलं शिकायचं असेल कोणाला तर त्याने उकळ झाल्यानंतरच शिकायचं, चांगलं जमतं. मग एकदा सवय झाली की बरोबर हे करता येतं. अशा प्रकारे लव रवीची लावणी संपलेली आहे. शेवटचा एक कोपरा लावायचा राहिला आहे. अशा प्रकारे आजचा व्हिडिओ इथेच संपवतो. धन्यवाद. आमच्या या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.